नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. ओबीसी कल्याण व दुग्ध विकास मंत्री नामदार अतुल सावे हे धुळे जिल्ह्यात आले असता आज त्यांनी चाळीसगाव रोड येथे भव्य असे भाजपचे कार्यालय बांधले जात असून त्याची पाहणी केली. यावेळेस आमदार अनुप अग्रवाल, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंबळकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाने, सचिव डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आदरणीय सावे साहेब यांनी धुळे शहरातील भाजप कार्यालयाला भेट देऊन अतिशय कौतुक केलेलं आहे आणि कार्यालयाची त्यांनी खूपच प्रशंसा केली की धुळे शहरातलं जे कार्यालय आहे, महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं उत्कृष्ट कार्यालय होईल असं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आमचं त्यांनी मनापासून कौतुक केलेलं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.